ऊन बी लागतं. ह्यो का आता आपल्याला पाणी द्यायचं इथं मकाला आणि ऊन तर खूप लागतंय आणि बारा तर द्यायलाच लागतंय. बघा, पाणी चाललेलं आहे. आता मी पाणी देणार आहे इथं मकाला. हे बघा, आता इकडच्या बाजूला पाणी जात नाही, त्याच्यामुळं अशी ही पिंडी लावायची की पाणी आपलं आपाप जात आहे. बघा, इथं थोडंसं लिपायला लागतंय, म्हणजे पाणी पुढच्या पाथरा जात आहे निघून. बघा.